अरे काय आप्पा? काही नाही, चालू आहे आपलं रोजच्या सारखं. हा, चारा पाणी हे ते करतच राहा लागते. हम्म मस्त दोन वगार आपले, दोन वगार तुम्ही मस्त टकाटक कार्यक्रम राहते तुमचा. कसं बाकीचे जनावर आहे वावरात, हे दोन बिमार पडले तर घरी आणले, आता यायची सोय तर करावंच लागेल ना. वावरातलं झालं वाटते ओके, मस्त पुरं हेच वाद झालं वाटते नाही? नागरण वगरण बस पेराचंच काम आहे आता तुमचं. तुले सारं हिरवच दिसते, पेवा इथं पैशाचा पैसे आले माणसा तुम्ही. अबे तुले त्याच तर दिवशी सांगितलं बे, यंदा काही ताल नाही वावर पेराचा नेचा आणि त्याचा, तरी तू त्याला चिडवल्यासारखा करता आपला. उठला सुटला का चालला, उठला सुटला का चालला. अरे तुमच्या संग चांगलं बोलाले तुम्ही तुमचंच लावता राजा कवाय बी. अरे वा. ह? अबे इथं दररोज पाणी येऊन राहिलं, दररोज इजा होऊन राहिल्या, दररोज वारं येऊन राहिलं, वावरात नाही कामं पडले आहेत आणि तू मस्त चिडवाले आल्यासारखा करतो इथं. तुले नाही राहत कोणते काम? का निघाला इकडे काय आप्पा काय आप्पा कराले? हं? आमचं आम्हाला माहित आहे. हं? हाय का कंडिशन पायावर छाताडे असं धडधड करते छाती. संध्याकाळचं पाणी चालू झालं इकडे, दररोज चालू आहे दररोज. असं वाटते का आता पेरणीत धरते का लोक? आम्हाला तर अजून एक महिना बरसात नाही पाहिजे, लागन तरी काही ठाव ठिकाणा पैशाचा. हा तुमचं तसं तर आमचं तसंच आहे. आमचं कुठं सूर सारखं सुद्धा आहे का? आमचं काय सारखं सुद्धा आहे? अरे आम्ही शिकून एक्सपायर झालो, हे तीनशे आणि चारशे रुपये रोजाना चाललो. तुमच्यासारखे वावरण शेत नाही आमच्याजवळ. तुम्ही तुमचंच सांगता राजू, आमचे काय हाल आहे तुम्हाला माहित आहे? पंधरावी पंधरावी शिकलो, ग्रॅज्युएशन करून घरी बसतो, आता लोकांच्या कामाला चाललो, बिगारी कामं करून राहिलो ना आम्ही. आम्हाला कुठं नोकऱ्या आणि पोकऱ्या भेटल्या? तुम्ही तुमचं सांगून राहिले बा, कुत्र कुत्र बी पुरावा देऊन राहिलो म्हटलं. हा अरे तसं नाही भाऊ, कसं आहे घाटा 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 राहते शेतीतनी. तुला सांगितलं मांग रोजात दोन तीन वर्ष सारखेच पडून राहिले, मा भाव नाही भेटत, भाव नाही. आम्ही सध्या कोमात नाही आहे. त्यांचा कर्जमाफी होईन म्हटलं, अरे ते बी विषय आता काय कुठं बार बार आपण बोर होतो त्याले, पण आता काय करता का इलाज थोडी आहे. बरोबर आहे तुमचं, नाही कोण म्हणते. अरे बाबा आपल्याला वाटले का बा सध्या परिस्थिती ठीक नाही आहे, कोणतं युद्धच होते हे होते, आता आम्ही कायच्या भरोश्यावर करता? आम्ही आम्हाले कारण खाजवाल नक नाही आहे इथं, लय खराब परिस्थिती आहे, कर्जमाफी नाही. भलही त्या लोकायले आता काल एका मंत्र्यानं शपथविधी घेतला, शपथविधी झाला म्हणते एका मंत्र्याचा, ते आहे सर्व त्याचं चालू. पण शेतकऱ्याचं कसं, शेतकऱ्याचं काय मेला काय राहिला काय? तुले राजा आता मजाक सुचते.
कठीण करत परिस्थिती आमची. दिसायला दिसतो आम्ही जराशे सारखे होते, आता भिकार तोटासारखे राहावं. हा, इकडून नाही म्हणते लोक खाली टाकायला झाला काय, राहा लागते आहे तर नसते ते.